Shivprasth या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गोदावरीच्या कडेला असलेलं महादेवाचं खोलेश्वर महादेव मंदिर, पाथरवाला. गोदावरीचं उगमस्थान असलेल्या त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा महादेवाचं एक मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी असलेलं ते एक मंदिर आहे. मित्रांनो, भारतातील प्रत्येक नदीच्या कडेला पौराणिक आणि पुरातन असे महादेवाचे मंदिर आहे. तसंच या गोदावरीच्या कडेला सुद्धा दोन्ही बाजूनं, दक्षिण आणि उत्तर दोन्ही बाजूनं 2 किलोमीटर 3 किलोमीटरच्या आसपास अतिशय पौराणिक आणि पुरातन असे महादेवाचे मंदिर आहे. तशाच आज एका खोलेश्वर महादेव मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहे. हे मंदिर शहागडपासून जवळच असलेल्या पाथरवाला गावामध्ये आहे. खोलेश्वर म्हणजे आपण पाहत आहोत की हे जी महादेवाची पिंड आहे ही अतिशय खोल आहे, म्हणून त्याला कदाचित खोलेश्वर हे नाव पडलेलं असावं किंवा पौराणिक काही वेगळं महत्त्व या ठिकाणी असेल. परंतु याचं बांधकाम हे आपण पाहत आहोत की पूर्ण दगडी बांधकाम आहे, पुरातन असं बांधकाम आहे. आता जरी त्याचा जीर्णोद्धार केलेला असेल, कारण जुने बांधकाम असल्यामुळे त्याचा जीर्णोद्धार करावा लागलेला असेल, परंतु हे खोलेश्वर महादेवाच्या मंदिराचे पुढे पिंड, नंदी आणि ही खोल अशी महादेवाचे पिंड आहे. हे आपल्याला दिसत असलेलं हे जीर्णोद्धार केलेलं मंदिर आहे. खालची जी बाजू आहे ती पूर्णपणे प्राचीन आणि पुरातन अशी आहे, दगडाची आहे. आता कलर दिल्यामुळे ती आपल्याला पुरातत्व त्याचं थोडंफार कमी झालेलं दिसतंय. परंतु जर आपण आता पाहत असलेलं हे जे काही दगड आहे, हे जे शिल्प आहे, काम आहे, हे अतिशय पुरातन आहे. त्याचे जे खांब आहेत त्या खांब्याचाच तो अवशेष आहे आणि ही अतिशय प्राचीन आणि पुरातन आपल्याला त्याच्या शिल्पकलेवरून वाटत आहे. परंतु आता जीर्णोद्धार केल्यामुळे आपल्याला ह्या मंदिराची रचना जरी वेगळी दिसत असली तर ह्या खांब्यावरून किंवा हे जे काही दगड आहे यावरून असं आपल्याला लक्षात येत आहे की किती प्राचीन आणि किती पुरातन हे मंदिर आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हे होतं पाथरवाला येथील खोलेश्वर महादेव मंदिर.